Namskar, Sridevi Kitchen Pratibha's रेसिपीमध्ये मनापासून स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत शेव टमाट्याची मस्त झणझणीत आणि चमचमीत अशी रस्सा भाजी, एकदम रसरशीत अशी. बनवायला तर सोपी आहेच, शिवाय खायला एवढी टेस्टी की घरातील सर्वच आवडीने खातील. चपातीसोबत भातासोबतही खाऊ शकतो, पण ज्वारी बाजरीच्या भाकरीसोबत तर फारच मस्त लागते. चला तर मग भाजी बनवायला सुरुवात करूया. तर इथे मी भाजीची लाल शेव घेतली आहे, एक मोठी वाटी भरून. वजनी म्हणाल तर एक 150 ग्रॅम एवढी ही शेव आहे, एक 3 लोकांसाठी. आणि या शेवेसाठी कांदा इथे घेतला आहे, एक मोठा कांदा बारीक असा चिरलेला, मध्यम असतील तर 2 कांदे घ्या. त्याचबरोबर इथे आता एक वाटी घेऊयात, यात घालूया 1 ते 1.5 चमचा एवढे लाल मिरची पावडर, त्याचबरोबर 1 चमचा एवढे धनेपूड, सोबतच अर्धा चमचा एवढा गरम मसाला आणि अर्धा चमचा एवढे हळद. ज्या वाटीत मिरची पावडर घेतली होती त्याच वाटीत आपण थोडंसं पाणी घालूयात आणि यात मिक्स करूयात. वाटणासारखा ओलसर हा मसाला करून घ्यायचा. हे सर्व यात मिक्स करायचे. तर या पद्धतीने सर्व हे मी मिक्स करून घेतलं. एवढं असं पातळसर ठेवायचं. तर आता गॅसवर कढाई ठेवून घेतली, यात घालूया मोठा पाव चमचा एवढे तेल. तेल थोडंसं कमी घातलं तरीही चालेल. तेल गरम झाल्यानंतर आता यात घालूया अर्धा चमचा एवढी मोहरी. मोहरी चांगली फुटू द्यायची. त्यानंतर घालूयात आता अर्धा ते 1 चमचा एवढे जिरे. जिरेही चांगले तळतळू द्यायचे आणि सोबतच पाव चमचा एवढे हिंग. चांगली चरचरीत फोडणी झाल्यानंतर गॅस मंद आचेवर करून कढीपत्त्याची पानं घातली आणि ठेचलेले 1 ते 1.5 चमचा एवढे आले लसूण पेस्ट किंवा ताजे ताजे ठेचलेले आले लसूण मस्त असं खमंग आणि लालसर परतलं गेले की त्यानंतर घालूयात चिरलेला कांदा आणि कांदाही मस्त असा या फोडणीमध्ये परतवून परतवून घेऊयात. कांदा मध्यम ते मंद आचेवर मस्त असा परतवायचा. कांदा चांगला गुलाबी रंगावर परतत आला की तेव्हा घालूयात 1 ते 2 बारीक अशी कापलेली हिरवी मिरची. मिरचीसुद्धा मस्त डाग पडेपर्यंत परतवून परतवून घेऊयात. कांदा चांगला मऊ पडेपर्यंत, लालसर रंग येईपर्यंत मस्त असं परतवून घेतलं. चांगलं परतल्यानंतर चरचरीत फोडणी झाल्यावर मग यात घालूयात आपण मिरची पावडरचा मसाला. आणि मिरची पावडर मसाले घातल्यानंतर आता मस्त असं हे पुन्हा परतवून घेऊयात. तेल सुटेपर्यंत चांगलं हे परतवून घ्यायचं.
तर सर्व या मसाल्यांचं प्रमाण कमी झालं आहे. रंगही बदलेपर्यंत, तेल छान सुटेपर्यंत मस्त परतवून परतवून घेतलं आणि ज्या वाटीमध्ये आपण मसाला मिक्स केला होता त्याच वाटीत अगदी थोडंसं पाणी घेऊन यात ॲड केलं. चिरलेला टोमॅटो घातला आणि टोमॅटोवरच थोडंसं मीठ घालून वरून चिरलेली कोथिंबीर घालून हे एकदा पुन्हा परतवून घेऊयात. चांगलं मिक्स करून परतवून परतवून घ्यायचं. हे सुद्धा चांगलं तेल सुटेपर्यंत आपण मस्त असं परतवून घेऊयात. हे मध्यम आचेवर परतलं की आता मात्र गॅस मंद आचेवर करायचा आहे आणि मंद आचेवर करून यावर ठेवूयात झाकण आणि काही सेकंदांसाठी झाकण ठेवून मसाले शिजू देऊयात. तर मंद आचेवर एक 30 ते 40 सेकंद झाकण ठेवून घेतले. आता काढून घेतले. तर तुम्ही पाहू शकता मस्त असं या मसाल्याला तवंग आला आहे. पुन्हा एकदा तळापासून हलवून घेऊयात आणि मस्त असं हलवल्यानंतर आता यात घालूया आपण एक मध्यम आकाराच्या टोमॅटोची मी अशी प्युरी करून घेतली होती. मिक्सरला बारीक असं फिरवून घेतलं होतं. ते घालून चांगलं पुन्हा अजून मस्त परतवून घेऊयात. हे मसाले चांगले परतले, चांगले शिजलं की खूप अशी छान भाजीला चव येते. आता यात घालूया 2 ते 3 चमचा एवढं फेटलेलं दही. दह्यावरच 1 चमचा हातावर चोळून घेतलेली कसुरी मेथी आणि थोडीशी चिरलेली कोथिंबीर घालूयात. आता हे पुन्हा मंद आचेवर मिक्स करून घेऊयात. गॅस आता मंद आचेवरच ठेवायचा आहे. आपण झाकण ठेवलं होतं तेव्हाही मंद आचेवरच होता आणि आतापर्यंत गॅस मंद आचेवर ठेवून चांगलं हे मिक्स करून घेऊयात. मस्त असं हे दही यात मिक्स झालं पाहिजे. दहीचं चांगलं तेल सुटेपर्यंत हे मंद आचेवर मिक्स करून घ्यायचं. गॅस कुठेही मोठ्या आचेवर करायचा नाही, म्हणजे दही फाटत नाही. मंद आचेवरच चांगलं मिसळून घेतलं आणि आता थोडंसं पाणी घातलं आणि पुन्हा एकदा ढवळून घेतला. आता जेवढी आपल्याला रस्सा भाजी हवी आहे तेवढी वाढवून घ्यायची आणि पुन्हा एकदा चांगलं ढवळून घ्यायचं. थोडीशी पातळ अशीच ही भाजी ठेवायची. पहिली उकळी आली की चवीनुसार मीठ घालूयात आणि एकदा पुन्हा मिक्स करून घेऊयात. थोडंसं पातळ रस्सा ठेवला की मग शेव घातल्यावर अजूनच घट्टसर होतो, म्हणून भाजी वाढवताना थोडंसं अशी पातळसरच करायची. आता एक उकळी मस्त खळखळ आली, चांगल्या खळखळ उकळी आली की तेव्हा मात्र शेव सोडायची. आणि आता गॅस मध्यम आचेवर करूयात. उकळी येण्यासाठी आपण गॅस मोठ्या आचेवर केला होता आणि खळखळ उकळी आल्यावरच शेव घातली. आता गॅस पुन्हा मध्यम ते मंद आचेवर करायचा आणि अर्धे ते 1 मिनिटासाठी मंद आचेवर ही शेव टोमॅटोची भाजी उकळून घेऊयात. सर्व मस्त एकदा मिक्स करून घेतली शेव यात आणि छान असा भाजीला तवंग आला आहे. आता गॅस बंद करून वरून चिरलेली कोथिंबीर घालूयात आणि चमचमीत आणि झणझणीत अशी शेव टोमॅटोची भाजी गरमागरम सर्व करूयात.
तयार आहे आपली शेव टोमॅटोची रसरशीत झणझणीत भाजी. खायलाही तेवढीच टेस्टी अशी. फक्त मसाले मस्त असे शिजू द्यायचे आणि तवंग येईपर्यंत चांगलं परतवून परतवून घ्यायचं. चपातीसोबत भातासोबत तर छान लागतेच, पण ज्वारीची बाजरीच्या भाकरीसोबतही खूप मस्त आणि टेस्टी अशी लागते. चुरून खाण्यासाठी सुद्धा छान होते आणि झटपट तयार होते. शिवाय रोजच्या साहित्यात घरातील सर्वच आवडीने खातील. चमचमीत आणि झणझणीत अशी शेव टोमॅटोची भाजी एकदा या पद्धतीने करून पहा. आवडल्यावर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. कमेंटद्वारे नक्की सांगा. नवीन रेसिपीसोबत भेटूया. धन्यवाद.